सोन्याच्या जोडीला बंड्या येणार आहे. ओ बंड्या, नाद करायचा ना माया. चल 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 चल, जाऊ दे. पडीचा डाव आज चालणार नाही. या ठिकाणी तर तर पावलं उचलणाऱ्या जाकीला बरंच काही दिलं जाणार आहे. वा वा माया, कोपऱ्यात कशाला, चल सरळ कर. आला रे आला माया, आला कोंडिवरेचा साथ घेऊन. नाद करायचा नाही, गतिमान झालं पाहिजे मित्र. येता येता पडला पण बैलांनी लोटला करून सीमारेषेपर्यंत आणला. जबरदस्त.
पंचवीस एक्क्याण्णव.
सुरेश भोर जोडी पळवते. शंभर. चल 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 चल, गती वाढव गती वाढव. अतिशय जबरदस्त वेगात जोडी धावते. आतापर्यंत बावीस सहासष्टचा रेकॉर्ड आहे, तो मोडायचा आहे. चल येऊ द्या, फिरव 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 फिरव, गती वाढायला पाहिजे. नामांकित ड्रायव्हर सूर्यादादा भुवड चिखलात पडतोय पण हातातला कासरा सोडित नाही. पहिला बघा कशी नांगऱ्याला ओढीत आणतायत. जबरदस्त वेगाची जोडी होती नांगरी जर पडला नसता तर.
चोवीस अठ्ठ्याहत्तर.
चोवीस.
आणि मिलिंद दादा गोमाणे आपण पाहतोय, जबरदस्त पालवणचा हा सुपुत्र आहे. मिलिंद दादाचा नाद करायचा नाही. कशाला बेडकासारखा चालतोस? चल मिलिंदा, उडव पावलं.
चल घे बाहेरच्या बाजूला, घे बाहेरच्या बाजूला, घे, वाढव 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 वाढव.
जबरदस्त. घे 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 घे, राकुसला घे, राकुसला घे. वा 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 वा. मिलिंदा वेग वाढायला पाहिजे, एवढ्या धीम्या गतीने चालणार नाही. आला मिलिंदा, सावर्डेकरांचा साथ घेऊन आला.
अठ्ठावीस त्रेपन्न.
हा हा हा. ए मंदार, मंदारची खरी कसोटी आहे, मंदारची खरी कसरत आहे. कुणाचा शेपटा कधी धरायचा, कुणाला कधी पळवायचा. या मंदार भद्रेला मांडकीवाल्याला बघूया काय करणार. जबरदस्त पहिला पल्ला तर नीट पार केलाय. आता मंदार जोरात यायला पाहिजे. काळा बैल बघा कसा बबन चाललाय, मैदान सबन गाजवतो आणि बबन पडला. मागचा बबन भद्रे पडलेला आहे मित्रांनो. अप्रतिम धावणारा हा.
अजूनही रेकॉर्ड आहे रामपूरकरांचा बावीस सहासष्ट. ए मोरया! सुंदर अशी जोडी पळते बघा. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. जबरदस्त वेगाची. घे बाहेरच्या बैलाला आत घे. वाढव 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 वाढव. धर म्हाताऱ्याला. आला बघा कसा म्हातारा पळतोय. पंधरा वर्षाचा म्हातारा बैल बघा. येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. बराच वेळ गेला. बावीस सेकंद पन्नास.